सोलापुरात बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर मयत सूर्यवंशी यांना काँग्रेसकडून श्रद्धांजली वाहण्यात आली. सोलापूर शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष संजय गायकवाड आणि सहकाऱ्यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ पार्क चौक येथे परभणी येथे पोलिसांच्या मारहाणीत मरण पावलेल्या शहीद भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या प्रतिमेस सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून मेणबत्ती पेटवून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. परभणीत संविधान प्रतिमेच्या विटंबनेनंतर गेले पाच सहा दिवसांपासून पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून वकिलीचे शिक्षण घेणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशीसह अनेकांना अटक केली होती. अटक केलेल्या सोमनाथचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. त्याच्या अटकेची माहिती कुटुंबाला सुद्धा देण्यात आली नव्हती. यामध्ये वादग्रस्त पोलीस निरीक्षक घोरबांड यांचे नाव येत आहे. पोलिसांच्या केलेल्या मारहाणीत सोमनाथचा मृत्यू झाला आहे का? का सोमनाथ याच्या मृत्यू प्रकरणात अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. हा मृत्यू आहे की व्यवस्थेने केलेला खून याची तातडीने चौकशी होऊन संबंधित दोषींवर कारवाई करण्यात यावी. सोलापूर शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष संजय गायकवाड आणि सहकाऱ्यांच्या वतीने शहीद भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी अनुसूचित जाती जिल्हाध्यक्ष मयूर खरात, ॲडव्होकेट संघमित्रा चौधरी, तिरुपती परकीपंडला, राजेंद्र शिरकुल, विवेक कन्ना, अभिषेक गायकवाड, नागेश मॅकल, धम्मा जगताप, परशुराम सतारेवाले, पृथ्वीराज नरोटे, श्रीपती खरात, महेश चलवादी, चैतन्य केंगार, राजेश झंपले, अक्षय गायकवाड, अजिंक्य गायकवाड, प्रज्वल कांबळे, सागर गायकवाड, अंकुश बनसोडे, महादेव यरनाळ, अजित जाधव, नागनाथ शावणे, व्यंकटेश बोमेन, महेश वड्डेपल्ली यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान त्या ठिकाणी फोडण्यात आलं. त्याचे उमाट पूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी उमटलेलं आहे. त्यामध्ये एक भीम भीमसैनिक सोमनाथजी सूर्यवंशी ह्या युवकाला तिथल्या पोलिसांनी व तिथल्या लोकांनी अमानुष असं मारहाण केलेलं आहे आणि पोलीस कोठडीमध्ये त्याचा मृत्यू झाला अटॅकने असं दाखवलेलं आहे. पण आमची पूर्ण सोलापूर शहराच्या वतीनं सरकारला मागणी आहे, जो भीमसैनिक वारला आहे तो अत्यंत शिकलेला आहे, तो वकील आहे. त्यांनी त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं त्यांचा पोलीस रिपोर्ट आहे त्यामध्ये एकीकडे सांगितलं अटॅक आलं आणि दुसरीकडे त्यांच्या अंगावर अनेक या ठिकाणी विजा होता. त्यामुळे एक भीमसैनिकाला न्याय मिळावा म्हणून आज या ठिकाणी आम्ही सगळे त्यांना या ठिकाणी हार अर्पण करतोय. काँग्रेस पक्षाचे आमचे संजू गायकवाड असतील, आमच्या चौधरीताई असतील, संघमित्रा खरात जे असतील, आमचे एका आमचे तिरुपती परतीपंडला, झंपलेजी, महादेव येरनाळजी, सर्व असंख्य असे आमचे काँग्रेसच्या पक्षाच्या वतीनं या भीमसैनिकाला आम्ही शहीद झाल्यामुळं अभिवादन करतो. आणि असे भीमसैनिक हजारो या ठिकाणी लाखो.
हम्म.
अत्यंत शोकांतिक आहे की एका परभणी गावात एका भीमसैनिकाला अमानुषपणा मारहाण करून पोलिसांनी त्याचा आज मृत्यूचं कारण बनलेत आहे. ते त्यांच्यावर कडक कारवाई व्हावं त्या पोलिसांच्यावर, कारण का त्यांचं काम नव्हतं ते काम त्यांनी केलेलं आहे. त्या गोष्टीचा मी पहिल्यांदा निषेध करतो आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना पहिल्या भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि तसंच त्या पोलिसांवर सी बी आयची इन्क्वायरी व्हायला पाहिजे, त्या लोकांना न्याय भेटला पाहिजे, त्यांच्या घरच्यांना त्यांना आर्थिक मदत झाली पाहिजे. असा भीमसैनिक परत एकदा असताना दुःखात वाटतंय की त्यांना परत परत अशा घटना घडू नये कुठल्या भीमसैनिकावर. त्यांच्यावर झालेले गुन्हे, त्यांच्या तिथल्या लोकांवर होणारे त्रास सगळे थांबवावं, हे एवढं सांगण्यासाठी आम्ही इथं आलेलो होतो. आज त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेलं आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.